अवधूत चिंतन Shreegurudevdatta. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. आपण पाहत आहोत दत्तगुरूंच्या गोष्टी गुरुचरित्रावरून. आज आपण पाहणार आहोत अध्याय 36वा, परान्न दोष, ब्राह्मणाचा आचारधर्म. श्री गणेशाय नमः. सिद्धमुनी म्हणाले, नामधारका, मी तुला एक घटना सांगतो. त्यावरून आपण अन्नाबद्दल किती जागरूक असले पाहिजे याची तुला कल्पना येईल. त्यावेळी गाणगापुरात एक सदाचारी, बहुश्रुत, वेदाभ्यासी कर्मठ Brahman राहत असे. तो कोरडी भिक्षा मागून कुटुंबाचे पालनपोषण करायचा. तो भोजनात जात नसे. त्याची पत्नी मात्र रागीट व लोभी होती. श्रीगुरूंच्या वास्तव्यामुळे गाणगापुरात दर दिवशी समाराधना असे. तेथे धनिकांनी दिलेल्या पक्वानाच्या मेजवानीचे ब्राह्मणजन तोंड भरून कौतुक करायचे. ते ऐकून ब्राह्मणी व्यथित होई. आपला नवरा परान्न घेत नाही म्हणून आपल्यालाही सुग्रास अन्न खायला मिळत नाही, म्हणून ती आपल्या पतीची नेहमी निंदा करायची. एकदा एक श्रीमंत ब्राह्मणाने पितृश्राद्धानिमित्त गाणगापुरातील अनेक Brahman दाम्पत्यांना भोजनाचे निमंत्रण दिले. तो वस्त्रे आणि द्रव्यदक्षिणाही देणार होता. ब्राह्मणीने तेथील मिष्टान्न भोजन खाण्याची इच्छा व्यक्त केली. तुम्हाला यायचे नसेल तर मला तरी जाऊ द्या, असा आपल्या नवऱ्याकडे हट्ट केला. त्याने नाईलाजाने परवानगी दिली. ती भोजनासाठी गेली. तेव्हा धनिक Brahman तिला म्हणाला, बाई, तुम्ही एकट्या येऊ नका, पतीला बरोबर घेऊन या. तेव्हा ब्राह्मणी मनोमन तडफडली. पतीमुळे आपली कुचंबना होते असा विचार करून ती श्रीगुरूंच्या आश्रमात गेली. त्यांना आपली व्यथा सांगितली. श्रीगुरू बसले. त्यांनी तिच्या पतीला बोलावून घेतले व त्याला पत्नीसमवेत भोजनात जाण्याची आज्ञा केली. मग ते दाम्पत्य जेवणावळीत गेले. ब्राह्मणी आनंदाने मिष्टान्नावर ताव मारू लागली. तेवढ्यात तिला एक विलक्षण दृश्य दिसले. सूक्ष्मदेहाने कुत्रे व डुकरही पात्रात तोंड घालून ते अन्न खात आहेत हे पाहून तिला किळस वाटली. ती अन्न टाकून उठली. पतीही उठला. मग ती दोघे श्रीगुरूंपाशी आली. ब्राह्मणीने त्यांना जे पाहिले ते सर्व सांगितले. श्रीगुरू तिला म्हणाले, बाई, परान्न घेत नाही म्हणून तू आपल्या पतीला नेहमीच दोष द्यायचीस. ते किती चुकीचे होते हे तुझ्या लक्षात आले असेलच. ब्राह्मणीला पश्चाताप वाटत होता. पत्नीच्या दुराग्रहामुळे व्रतभंग झाला म्हणून Brahman तिच्यावर संतापला होता. श्रीगुरूंनी त्याची समजूत काढली. ते म्हणाले, बाबा रे, तू पत्नीच्या इच्छेने तिथे गेला होतास म्हणून तुला दोष लागत नाही. झाले ते बरेच झाले. आता तुझी पत्नी परान्नाचे नावही काढणार नाही. परान्न घेण्याचा तुझा संकल्प अगदी योग्य आहे. पण पितृकार्य, देवकार्य अशा प्रसंगी भोजनासाठी Brahman मिळत नाहीत म्हणून कोणी गृहस्थ चिंतित असेल तर मात्र अडून राहू नकोस. गेला नाहीस तर मात्र दोष घडेल.
आपले गुरु, शिष्य, वैदिक Brahman, मामा, सासरे, भावंडे, सज्जन गृहस्थ, ब्राह्मणावाचून अडलेले यांच्या घरी जेवावे. गायत्री मंत्राचा जप केल्याने परान्न सेवनाचा दोष जातो. सूर्यग्रहण आणि चंद्रग्रहण या काळात अन्नसेवन करू नये. सोहेर व सुतक असणाऱ्यांकडे जेवू नये. अशा प्रकारे ब्राह्मणांनी आचारधर्म पाळला तर देवही त्यांना वश होतील. पण आचारधर्म सोडला म्हणून त्यांना दारिद्र्य आलेले आहे. मग श्रीगुरूंनी ब्राह्मणाच्या आचरणाविषयी सांगितले. ते म्हणाले, ब्राह्मणांनी पहाटे उठावे. गुरु, त्रिदेव, सूर्य, नवग्रह, सनकादिक, नारद, तुंबरू, सिद्धपुरुष, योगीजन, सप्तश्री, पितृदेवता व इष्टदेवतांचे स्मरण करावे. प्रातस्मरणाचे श्लोक म्हणावे. लघुशंका, शौच, दंतधावन करावे. हातपाय धुवावे. स्नानापूर्वी, स्नानानंतर, निंदण्यापूर्वी, उठल्यावर, भोजनापूर्वी व नंतर, जांभई व शिंका आल्यावर, लघुशंका, शौच केल्यावर, वाद चालल्यावर, काही अशुभ पाहिल्यावर खाली बसून स्वस्थ चिंताने आचमन करावे. आचमनासाठी पाणी नसेल तर आपले डोळे आणि कान यांना हाताने स्पर्श करावा. ब्राह्मणाच्या उजव्या कानाजवळ अग्नी, वायू, आपोदेवता, चंद्र, सूर्य, इंद्र आणि वरुण या सप्तदेवता सूक्ष्म रूपाने असतात. शौचासाठी नैऋत्येस जावे. डोक्यावर उपरणे घ्यावे. जानवे उजव्या कानात अडकवावे. मान खाली घालून बसावे. बोलू नये. इकडे तिकडे पाहू नये. सुकलेल्या पाला पाचोळ्यावर बसावे. उभ्याने लघुशंका करू नये. शौचासाठी पाणी मिळाले नाही तर आपधर्म म्हणून मृत्तिकेने स्वच्छता करावी. त्यानंतर श्रीगुरूंनी त्या ब्राह्मणाला सदाचारी ब्राह्मणाचे आदर्श आचरण कसे असावे हे सांगितले.